त्याला बाहेर आणलं. जसं जसं बाहेर आणायचं तसं तसं त्याचं रडणं कमी व्हायचं. शेवटी हिला कळालं ह्या जोगड्याकडे काहीतरी आहे. जोगी महाराज थांबा, तुम्हाला बाळाला देत नाही, आता थांबा का म्हणते, मी चाललो. नाही नाही, जोगी मत जा मत जा, जोगी मत जा मत जा, जोगी मत जा मत जा, जोगी मत जा मत जा,
जोगी मत जा मत जा, जोगी मत जा मत जा, जोगी मत जा मत जा, जोगी मत जा मत जा.
जाऊ नका जोगी महाराज, थांबा. माय म्हणे पाया पडत आहे, पाव पडो मैं, पाव पडो मैं, पाव पडो मैं, पाव पडो मैं तोरे, जोगी मत जा मत जा, जोगी मत जा मत जा, जोगी मत जा मत जा, जोगी मत जा मत जा. प्रेम भक्ती के पैंडे है न्यारे. प्रेम भक्ती आहे ती, त्या प्रेम भक्तीचे पैंडे न्यारे आहे, सामान्य माणसाला ते कळणार नाही. अरे वाजवू कानवा मुरली, नको रे नको रे, वाजवू कानवा मुरली, नको रे
वाजवू कानवा मुरली, नको रे नको रे, वाजवू कानवा
विनंती केली गवळणीने, नको रे कान्हा, आम्हाला असं संकटामध्ये सापडू नकोस, आमच्या जीवाची घालमेल होतीये, मुरली वाजवणं बंद कर. हे चरित्र केव्हा केलं? अभंगाचं प्रथम चरण.
जसे चरित्र केले नारायण, जसे चरित्र केले नारायण,
चरित्र केले नारायण, चरित्र केले नारायण,
जसे चरित्र केले नारायण, जसे चरित्र केले नारायण,
चरित्र केले नारायण, चरित्र केले नारायण.
रागता गोधने राखिता आहे, रागता गोधने राखिता आहे, सोंग सारिले या रूपे आनंद, या रूपे अनंत आनंद.
रांगता गोधने राखीत आहे, रांगता गोधने राखीत आहे, ये सोंग तारीले या रूपे आनंद, ये सोंग तारीले या रूपे आनंद.
हे जसे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखीत आहे. आता जेवढे जेवढ्यांना हात असतील ना तेवढ्यांनी मस्त टाळ्या वाजवायच्या. विठोबा रखुमाये,
रघुमाई
विठोबा रखुमाये.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
नाव सांगा बरं का काय ते हे तुम्हीच लिहून दिले मला, मला काय माहिती. तुमचं तुमचं गोगरे गोगरे ताई.
हॅलो, कीर्तनाला आली ती ग इकडे. नाही नाही कीर्तनाला नाही नाही कीर्तनाला आली आज. आला होता ना गोपाळकाका.
नाही नाही, काय काय माल झालं? काय सांग त्याला, मग त्याला कळत नाही का?
एवढा
ते मला नाव माहिती नाही त्यांना. कधी येते हो ताई? कधी आहे म्हटलं ते? किती तारखेला?
घेऊ घेऊ घेऊ.
हॅलो, एक मिनिट या आवाजाकडे लक्षात द्या. वरद विनायक गणपती मंदिर.